मेरी सपनों की रानी कब आएगी तो, मेरी सपनों की रानी कब आएगी तो. काय गाणे काय करतेस?
काय नाही, तुझ्या मटणाची लाकडं गोळा करता. कशाला फिरतेस उन्हात तानाचं?
का असंच फिरतोय, कशाला म्हणजे?
काम धंदा नाही वे तुला?
काम धंदा काय नाही आता. आता काय पेपर आता आहेत आमचं, पेपर झाले की जायचं मुंबईलाच.
होय, मुंबईला जाणार वे तू?
हो, तर तुम्ही आहे ना तिकडच, तेव्हा आम्हाला पण यायला लागणारच.
हो, मी जाणार आहे म्हणून येणार आहेस होय?
हो, येणारच आहे मी.
तुझं आधी बघ आधी पुढचं आणि मग माझ्या मागं लाग.
पुढचं माझं मी बघीन, ते तुला काय करायचं आहे?
आलाय लग्न करणारा मोठा.
हो.
गप.
गप काय गप? गप काम करते, मुंबई जायचं स्वप्न बघते.
नको सांगूस, मी जाणारच आहे मुंबईला.
तू नको काय, तू नको काय सांगू, मग हे काय करतेस?
इथली काम आता मला करायला गेल्यावर मी बघीन मुंबईला जाईल.
इथली काम. हो हो हो, राहू दे.
हो, तू गप बस.
ग बस, जातो आता मी.
आलाय मोठा मला सांग.
ए भरती जाऊ दे, तू आता जाणार असं पण मुंबईला, बरोबर ना?
हो.
भरती आली, तुझी मैत्रीण आहे ना ती पाटलाची पोर, तिच्यावर माझी लावून ती की सेटिंग.
कोण? हा ती वय. हा. अरे तू कुठं ती कुठं, बैलाचा आणि हत्तीचा आवाज कधी कोणी धरलेला का?
तरी पण बघ ना,
नको बाबा, तुला सांगितलं ऐक जरा, इथं डोकं तापतंय उन्हानं, जातोयस का हानू तुला?
तरी पण एकदा ट्राय कर की.
निघ लवकर, हानी एक कमाटात काठी, जा लवकर.
जातो आता बाबा.
आलाय लग्न करायला माझं. अगं तो सूरज नाही का,
कोण सूरज?
तो चंग्या एवढे एवढे बारकं पोरगं ते.
हा हा हा, त्याची हाईट छोटी आहे.
हा हा, ते तो मला बोलत होता, मी सकाळी शेतात तिथं हे लाकडं गोळा करत होती, तर तो मला म्हंटला काय, तो बबन्या बेवडा, हा तो बोलत होता माझ्याशी लगीन करशील का?
हा का? हा हा हा, तुझ्याशी?
हो, त्या त्या बेवड्याच्या बाटल्या गोळा करून मी मुंबईला, मला मुंबईला जायचं, त्या बेवड्याच्या बाटल्या विकून मी मुंबईला जाऊ काय?
कोण बोल?
काय बोलतय काय सांगू. आणि तो बोलत होता, तो ह्यो नाही का चोंग्या, तो तुझ्याबद्दल पण बोलत होता.
हा, माझ्याबद्दल?
हो, तर काय सांगू तुला, नको जाऊ दे, तुला राग येईल ना.
माझ्याबद्दल काय बोलत होता? काय बोलत होता सांग ना. अगं नाही येणार, सांग ना.
अगं तो बोलत होता की नको जाऊ दे ग, राहू दे ग.
हा, अगं तू सांग ना. नाही मला ऐकायचं, सांग.
नको रागवशील तू.
अगं नाही रागवत, बोल, सांग.
तो बोलत होता काय तुझं आणि त्याचं सेटिंग लावून दे
कोणाचं? माझं आणि कोणाचं?
त्या चोंग्याचं.
हा, त्याची हाईट इतकी छोटी आहे.
हा त्याच्यासोबत.
चल, काही मस्ती करत असेल तुला तो, पागल बनवत असेल तो.
काय माहिती आता तो मला बोलला, मग काय माहिती.
पागल बनवत असेल तुला तो, उगाचच मस्ती. एवढीशी त्याची हाईट एवढी आहे आणि
शाळा शाळा शिकायची सोडून नाही असलं काम करतोय.
हम्म. आणि काय बोलला?
काय नाही तेवढंच बोलला. म्हटलं मी उन्हात तापल्या, म्हटलं जा नाही तर म्हटलं घालीन कमाडात काठी.
<laughs>
मग गेला पळून. हो किती छान सुटले.
हम्म.
बाबा आले.
काय पाटील बाय, बरं आहे का?
हो, काय म्हणताय?
काय नाही, गरीबाच्या रानाला पाय लागला आज.
काय नाही, आलेच होते इथे अशीच, ती दिसली, म्हटलं जरा गप्पा मारूया.
बरं, बरं चाललंय ना?
हो, सर्व ठीक.
बरं.
बरं आहेत ना तुम्ही?
हो, बरं आहे. हे काय जरा पाईप तुटला होता.
अच्छा.
जरा पाईप व्यवस्थित बसवला पाहिजे का नाही?
हा.
पुन्हा पाणी आलं की.
हो, ते तर आहेच.
मग काय मैत्रिणीचं दोघींचं चाललंय?
काय नाही, असंच जरा गप्पा मारतोय.
हा.
गप्पा मारत बसलेलो.
बर बर बर, मारा मारा. मजेत आहे ना?
हो, सर्व ठीक एकदम.
बर बर, चालतंय.
हा.
बघा जरा मैत्रीण काय म्हणते?
मैत्रीण आहे.
हा.
बोलतेय छान, गप्पा मारतोय आम्ही एकमेकींशी.
बर बर. छोट्या पाटलीन बाय, मैत्रिणीला सांगा समजावून, तिचं फुल डोक्यात बसले मुंबईला जायचं.
मुंबईला जायचं?
हो, मला मुंबईला जायचं.
मुंबईला का जायचं?
काम करायचंय, नोकरी करायची, पैसा कमवायचा. काय येतं शेतात?
काय नाही, मी समजवते तिला.
आता तुमच्या एवढी शेती नाही आम्हाला मोठी, आम्ही हाय गरीब, आपले थोडे हाय तेवढी करून आपलं दोन घास सुखानं दिसतोय. मग आता सुखाच्या ह्याला दुखाचा बिबवा कशाला पाहिजे आपल्याला?
हो, ते तर आहेच.
ओ बाबा, जावा तुम्ही, नका उगाच बडबड करू.
बघ तुझ्या ह्यानं काय समजवलं तर समजलं तिला, नाही समजलं तर बघ.
बोलते मी. समजवते तिला मी.
जावा बाबा हो तुम्ही, काय नको ऐकूच ग तुमचं.
बरोबर बोलतायत ते.
गपच.
कशाला मुंबईला जायचं तुला?
मला जायचंय नोकरीला.
अरे पण इथलं विकून तिकडे जाऊन तुला काय मिळणार आहे?
तू नको त्या बाबांसारखं बोलूस ग, माझी मैत्रीण आहेस ना तू, ज्याचं दुःख त्यालाच कळतं.
हो, पण तुझे बाबा जे बोलतायत ते पण काही चुकीचं नाहीये.
तू पण नको ग बाबांसारखं बोलूस. जाऊ दे, चल आपण जाऊया.
आपण एक काम करू.
काय?
आपण संध्याकाळी परत जाऊ.
कुठे रे?
एक जण क्वार्टर देणार आहे, तर क्वार्टर घेऊन येऊ.
मग आत्ताच जाऊया ना.
हे काय हे रे?
अरे.
कुठे चाललाय?
काय नाही, ते पाटलाच्या पोरगीला गाव दाखवायचं होतं. लय दिवस गावाच्या बाहेर पडली नाही ना ती.
पाटलाच्या पोरीला?
हा.
पाटलानं तुला ड्रायव्हर ठेवला.
तसं नाही रे.
नाही तर मग कसं आहे? मग कसं आहे सांग मला.
तुझं काम बोल की, मागं काय बोलतोय?
मग कसं आहे सांग. कोण आहे तुझे खरं?
अरे बाबा, कोण नाही, खरंच नाही कोण. अरे कोण नाही, खरे सांग, खरे सांग काय.
खरं सांग, कोण आहे तुझी?
पाटलाची पोरगी आहे रे बाबा.
पाटलाची पोरगी एका साईडला कशी काय बसली आहे?
तुला दिसे ना का कोण आहे ती?
त्याच्या नादानं तिला काय बोलू नको, पाटील दांड घेऊन मारेल.
मी संध्याकाळी जातो, खबर पचवतो पहिली.
अरे ती बाबा ती मैत्रीण आहे माझी, पाटलाला माहित आहे.
मैत्रीण अशी होती का एका साईडला?
मग कशी बसती?
मैत्रीण अशी होती.
नाही नाही, अशीच बसती.
तू बस.
मी कसं बसतो आता दोघं पण बसलेलो असताना मैत्रीण अशी बसते का ते?
माझ्या होतेस का?
जाऊ दे, एक काम कर, तुझं कोणाला सांगत नाही काय नाही, मला काय दिसलं नाही तो मला फक्त 500 रुपये दे.
हा, 500 रुपये?
500 रुपये दे.
5 रुपये नाही देत आणि 500 रुपये कुठं देऊ?
नाही नाही
हे बघ, मग संध्याकाळी पाटलाला नाव सांग.
पाटलाला माहिती आहे बाबा.
नाही ना,
काय माहित आहे पाटलाला? तो ड्रायव्हर ठेवलाय म्हणून माहित आहे का? मग काय माहित आहे?
500 रुपये दे,
500 रुपये दे, आम्ही तेव्हा बंद करतो, आम्हाला काय दिसलं नाही.
500 रुपये नाहीत माझ्याकडे, 500 रुपये एवढे नाहीत पैसे.
मग एक काम कर, त्याची चावी इकडे दे, चावी दाखव
चावी ठेव, चावी दे, चावी बघ इकडे अशी बघ. 500 रुपये नाहीत, एवढं नाही माझ्याकडे.
मला बघून. एक काम कर, मग आपलं तो 200 रुपये दे, आपण आपला विषय इथं कट करून टाकू.
संध्याकाळी बघूया की 200 रुपये संध्याकाळी देतो की मी.
500 रुपये दे, 500 रुपये दे, नाहीतर तुझ्या दाढीलाच आग लावतो.
संध्याकाळी नाही, आता देतोय का तू? तू आता देतो? आता देत असलं याला मी आवडतो, भाव आहे माझा देव.
त्याला आवाज.
तू 200 रुपये दे,
अरे भाव असला म्हणून काय झालं?
संध्याकाळी देतो की 200 रुपये.
तू 200 रुपये देत असलास तर ठीक आहे, नाहीतर मी संध्याकाळी मला आता पाहिजे
देतो देतो 200 रुपये.
आत्ता पाहिजे.
आता.
अरे आता कुठं आणलं ते
मग आता देतो का नाही तू सांग, माझ्या उरवणं जाऊ दे, मग गाडी उरवणं जाऊ दे, मला 200 रुपये दे आता दे.
नाही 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 नाही,
त्याला उठव देतो मी.
चल देतोय, उठ दे.
उठ आता
200 रुपये दे
देतो. घरनं तरी येऊ दे मला पैसे.
नाही नाही नाही,
मला. नाही नाही, 200 रुपये देतोस का तू?
त्याला चावी द्या सांगा आधी.
पहिलं 200 दाखव, मग चावी देतो.
पैसे दाखव ना, पैसे दाखवले चावी तर ठेवायची.
हा लगे लावून देतो, चालू करून देतो गाडी. तुझी गाडी कसली बटन स्टार्ट आहे का?
नको नको, मी काय
मग लगेच चालू करतो तुझी गाडी.
एवढं कष्ट नकोस, माझी मी गाडी चालू करतो.
मग तू मला 200 रुपये देतोयस का नाही?
पैसे आहेत बघ, गाडीला चावी लाव पहिले. गाडीला परत हात लावला का नाही?
मोजू नको,
अरे ते
मोजायचं नाही, मोजतो आम्ही.
आम्ही मोजतोय.
तू घे का
200च्या पेक्षा जास्त आहेत वरचे पैसे दे.
ए
बाबा,
ते बघ, चावी बघ,
हा
500 देतोयस का मग तू?
उतरू खाली मी.
तू उतरून काय करशील?
ते चावी काढतो सारखं सारखं, काय घ्यायचं नाही.
सरकार त्याला सांगितलं हात लावू नको तू चावीला. एक काम कर, कसलं वरच वरच नाही खालचं नाही, सगळं पैसे नाही, काय मला काय माहित नाही.
आणि ते वरचे पैसे दे की बाबा. खाऊ घ्यायचंय, खाऊ घ्यायचंय मला.
खाऊ बिऊ काय नाही, खाऊ घ्यायचंय. गावातल्या पोरी फिरवतोच रे आणि नाश्ता करतोस.
त्या पाटलाची पोरगी नसते की नाही तुम्हाला दाखवलं असतं बरोबर.
पाटलाला नाव सांगेन, 300 कमी दिलं तू मला, अजून पण सांगतो तुला.
काय नाव बी नको सांगूस, देतो जा, एवढंच पिता
मग एवढं फी मध्ये तू काय सांगते पितोन बितोन?
बाजूला. आता पैसे दिले ना तुम्हाला, दे पैसे, पैसे
पैसे दिलं म्हणून काय झालं, उपकार केला का?
बर ते ए पैसे दिले तर पण अड्ड्यावर कोण सोडणार?
दे मग माझं.
अड्ड्या कोण सोडणार? परत येतो का सोडायला?
हिला सोड, हा परत येतो, परत हिला सोडून येतो की
तिथपर्यंत सोड ना जरा. नाही नाही
तिला कुठं सोडणार आहे?
येतो, सोडतो लगेच येतो.
नाही नाही,
त्याला आवर, त्याला उतरायला लागेल, उतरू खाली.
त्याला आवडतो, लगेच ये, लगेच ये.
हा लगेच
किती वेळ
अरे थांब, माझा नाडा अडक.
येतो. त्याचं काय आलाय आलो लगेच.
त्याला अडकला तर पाडलाय. एक काम कर, येताना येताना हे इंडिकेटर नीट करून ये.
तू बाजूला की
ते तुझ्यासारखंच असं खाली टाकलंय बघ कसं आहे.
सोडलंच. हॅलो हो बाजूला आलो लगेच.
खाली आले बघ तू.
पैसे कुठे आहेत?
पैसे आहेत.
ये थांब.
पैसे आहेत, थांब.
किती आहेत मला बघू दे.
मी मोजतो. मी मोठा का तू मोठा?
ये इथं.
इथं येऊन काय करू सांग मला.
काढ काढ.
थांब, पैसे देतो तुला मी, पैसे देतो. हा बघ, आपला काय नियम आहे, दोघांनी वाटून वाटून घ्यायचं, वाटून वाटून प्यायचं.
हा, नाही नाही, पण किती दिलं ते दाखव पहिलं.
दाखवतो, थांब जरा, थांब, हात लावू नको.
मला.
मोजू दे का तू मोजतोयस?
हा दे, मी मस्त.
मी मोजतो, मी मोठा आहे ना.
हा तर थांब.
थांब, शांत बस.
अरे चकण्याला 10 रुपये दे ना.
आराम खोरा, तुला समजत नाही काय नाही. माझ्यापेक्षा बारका, तुला पैसे जास्त समजतात का तुमने? चुकलो तुझ्यामुळे, परत एकदा परत मोजायला लागतील आता मला.
जाऊ दे, ते ठेव खिशात, आपण डायरेक्ट अड्ड्यावर जाऊ. चल.
मग तुला मी मगा धरणं तेच सांगतोय, तर तू शांतपणा झाडतोय.
चल चल.
लय मोठा मोठा तुमने.
चल.
चल कुठं, थांब जरा.
क्वार्टर प्या.
एक जण चकना घेऊन येतो घरात ना, त्याला मी सांगितलंय कोंबडीचा पाय घेऊन ये दोन. जेव्हा आणतोय ते आणल्यावर मग क्वार्टर पाहिजे अशी.
तो येसपर्यंत मग इथंच झोपायला लागल.
तो याचपर्यंत मग इथं बास, तो क्वार्टर पण घेऊन यायला होता त्याच्याच गाडीवरनं. तोपर्यंत तो येतोय, रेडा येतोय, आपल्याला घेऊन जातोय अड्ड्यावर. तोपर्यंत तो पाय घेऊन पण येतोय, मग आपण दारू बरोबर पाय खाऊ शकतो.
थांब, नुसते बडबड बडबड करतय.
मग तो शांतपणा करू नको, शांत बस.
हाय, आज लवकर कशी काय आलीस तू?
आली तुला भेटायला, म्हटलं लवकर कामावरून भेटून यावं तुला.
अच्छा, मी येणारच होते आता तुला भेटायला.
तू कुठली येते, मलाच यायला लागतेस रोज कामावरून, आणि त्यात भीती तुमच्या घरातल्यांची.
भीती?
<laughs> हो तर काय, ते घरातली ओरडतात ना तुझ्या.
तुला भीती कसली वाटते? कोण ओरडलं तुला? कोणी ओरडत वगैरे नाही. हे बाबांचं आपलं मीटिंग वगैरे असते म्हणून ते.
पण तरी पण मला भीती वाटते ग.
काय नाही, येत जा तू. कोणी नाही ओरडत. तुला कोण काय बोललं का आतापर्यंत?
नाही, मला नाही कोण काय बोललं, पण तरी पण <laughs> मग
बाकी काय म्हणतेस तू? तू काय खाणार आहेस का?
नाही, काय नको खायला.
नाही बस, मी तुझ्यासाठी काहीतरी घेऊन येते.
नको अगं, मी जेवून आली, नको.
अगं नाही बस ग, मी नाही थांब, मी काहीतरी घेऊन येते.
अगं खरंच नको ग.
तसे तुम्ही काय खात नाही माझ्याकडे आल्यावर, मी घेऊन येते काहीतरी हं? हे आता काय बनवू मी? आई पण नाही आज घरी.
किती छान घर आहे, मोठंच्या मोठं, सगळं व्यवस्थित जिथल्या तिथं ठेवलंय.
आज तर कामाला मावशी पण नाही आल्या. बघते काहीतरी. पण काय नाही. काय करू?
मॅगी काम करते, मॅगीच बनवते. पण कशात बनवू? हां, लक्षात.
हे घे. आता एकच आणलंस?
हो, तुला नको मला, मी खाल्लं मगाशीच.
तुला?
छान आहे ना मॅगी?
हो, छान दिसते तर छान.
खा ना, खाऊन सांग ना कशी झाली.
तू तर जास्त कामं करतेस. मॅगीला किती वेळ लागतोय?
अगं काय ना की आता घरी आई पण नाहीये आणि त्या कामवाली मावशी पण नाही आहे आणि मला जास्त काही माहिती नाही की सामान कुठे काय ठेवलं, म्हणून मी पटकन तुझ्यासाठी मॅगी बनवली.
हम्म. होय. असू दे, मला आवडते मॅगी.
होय ना?
हो. झाले, छान झाली. तू खाल्ली असतीस थोडी.
अगं असू दे, मी खाल्लंय मगाशीच, तू खाऊन घे ना.
मला वाटलं काय नाही, जाऊ दे.
अगं
खरंच खूप छान झाली मॅगी.
हो ना?
हो.
हां, दे इकडे.
हा. बरं चल, जाते मी आता.
अगं बस ना थोडा वेळ.
नको अगं, उशीर होऊन जाईल.
बरं ठीक आहे. ॲक्च्युली मी आली असते तुझ्यासोबत, पण आता घरी कोण नाही ना, आई पण नाही आहे.
हो, आमच्या पण घरी कोण आहे त्यामुळे जायला लागेल.
हां, मग आई आली की मी येते संध्याकाळी, आपण भेटायला येते.
हा, नक्की ये भेटायला.
हां हां, चल.
हा. बाय. ये नक्की हा.
हां, येते संध्याकाळी.
हा. बाय. मला वाटलं वेगळं काहीतरी चमचमीत अंडी दाल बनवून अंड्या तर काय नाही नाव मोठं लक्षण खोटं. काय बोलायचं.